धनु राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन जुलै महिन्यामध्ये कसे असणार आहे, तुम्ही कोणत्या ऊर्जेमध्ये असणार आहात, तुमचं love life, soulmate, third person, तुमची काय ऊर्जा असणार आहे. धनु राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातले प्रेमजीवन. हे कार्ड येत आहेत. Dating, compatibility, sexual freedom, reparenting yourself, yin yang, the gardener, the garden is energy आहे. वर्दनेस, स्वतःसाठी वेळ द्या. The rainbow revival. या महिन्यामध्ये थोडंसं स्वतःकडे लक्ष केंद्रित करा. The divine feminine, अतिशय सुंदर व्यक्तिमत्व आहे, अतिशय सुंदर नातं आहे तुमचं, तुमची व्यक्ती खूप छान, काय सांगायचं. बरं, आधी आपण नकारात्मक ऊर्जा अशी घेऊ की पास्ट लाईफमध्ये, भूतकाळामध्ये तुमच्या आयुष्यात अशी कुठली जर घटना घडलेली असेल की एखाद्या व्यक्तीने फक्त तुमच्याबरोबर ते नातं निर्माण व्हावं किंवा कुठल्या तरी एका उद्दिष्टाने ते तुमच्याशी खोटं बोललेले आहेत, म्हणजे त्यांचं जे व्यक्तिमत्व नाही रिअलमध्ये, ते त्या व्यक्तिमत्वाचे नाही आहेत, पण त्यांनी ते तुम्हाला तसं भासवून दिलेलं आहे की नाही मी असा आहे किंवा मी अशी आहे. त्यांचं वागणं बोलणं पूर्ण वेगळं त्यांनी त्यावेळेस दाखवलं होतं, पण नाही ते रिअलमध्ये, रिअल लाईफमध्ये ते पूर्ण वेगळे आहेत हे तुम्हाला जाणवलेलं आहे. ते तुमच्यासमोर आले आणि ती गोष्ट तुमच्या मनाला खूप लागलेली आहे. तर तुम्हाला त्याच्यामधून बाहेर पडायचं आहे आणि तिथंच थांबत नाही ना. आता वय कोणाच्या बाबतीत ही एनर्जी आहे बघा, पण त्या भूतकाळामधून बाहेर पडा. एखादी घटना अशी घडलेली आहे की ती खूप तुम्हाला लागलेली आहे. भूतकाळामध्ये जाऊन आपण कोणतीच परिस्थिती सुधारू शकत नाही, कोणत्या चुका सुधारू शकत नाही, तर तो भूतकाळ सोडून द्या, त्याही व्यक्तीला माफ करा, तुम्ही स्वतःला माफ करा आणि इथून पुढे जा. कारण का पुढच्या आयुष्यामध्ये मग त्या निगेटिव्हिटीचे काही ब्लॉकेजेस तयार होतात. भूतकाळामध्येच थांबल्यामुळे मग फ्युचर किंवा प्रेझेंटमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला मिळायला पाहिजेत किंवा ज्या मिळत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचत नाही, तो एक अडसर निर्माण होतो त्याच्यामुळे. तर सोडून द्या. आणि बाकीचं असं दाखवत आहे की जास्त करून कामाकडे फोकस किंवा बाकीचं वर्णन याच्या आधीचा धनुराशीची एनर्जी आहे तो एक व्हिडिओ नक्की बघा. आत्ता या महिन्यामध्ये पार्टनरला वेळ द्यायची गरज आहे, देताल पण, आणि जर देत नसाल तर नक्की द्या, स्वतःला थोडासा वेळ द्या.
काम पण आहे, जबाबदाऱ्या आहे, सगळं आहे, पण तुम्हालाही काहीतरी हवं आहे. तुमचं व्यक्तिमत्व अजून सकारात्मक कसं राहील, तुम्हाला कोणत्या गोष्टींमुळे आनंद मिळतो, कुठल्या गोष्टींची तुम्हाला आवड आहे, त्याही गोष्टींना तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे जुलै महिन्यामध्ये आणि तो नक्कीच तुम्ही तो वेळ द्याल. स्वतःकडे बघायची गरज आहे या महिन्यामध्ये की मला काय आवडतंय, मला माझ्यासाठी काय करता येईल, ह्या गोष्टींकडे पण बघा. आणि तुमचं जे नातं आहे त्या नात्यालाही वेळ द्या. तिकडे जर दुर्लक्ष होत असेल तर नाही, तेही जास्त महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी पण वेळ काढला पाहिजे आणि नक्कीच या महिन्यात तसा वेळ काढताल. छान बाहेर जाताल फिरायला, मस्त सुंदर एनर्जी आहे. फक्त जे निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहेत, जो भूतकाळ घडून गेलेला, अशी काही जणांची थोडीशीच एनर्जी तशी दिसते, तर त्या एनर्जीमध्ये मधून बाहेर पडा. बाकी ऑल ओव्हर खूप छान, स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या नात्याला वेळ द्या.